प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस फेब्रुवारीच्या भागा भागामध्ये आता इकडे सावनीने जो नंदी चोरलेला असतो त्या नंदीसाठी मुक्ता पेटून उठलेली असते. सावनीचा खात्मा करण्यासाठी मुक्ताने आता शस्त्र उचलले आणि सावनीला बरोबर खात्मा करत दुर्गेचा अवतार धारण केलेला आहे. तर या सगळ्यामध्ये सावनी हादरली, तो नंदी परत दिलाय, सईला परत दिलाय, सगळं कसं घडलंय या व्हिडिओमध्ये पाहू. सावनीला काही केल्या झोप येत नसते आणि ती विचार करते, यानं मुक्ता आणि सागरने माझी झोप उडवून टाकली, म्हणजे मी इतकी रिस्क घेऊन त्यांच्या घरात गेले पण माझ्या हाती काय लागलं, माझ्या हाती ठणठण गोपाळ ते काही नाहीये. काहीही करून काहीही करून मला या सगळ्यामध्ये आता सईला माझ्याकडे ठेवायलाच पाहिजे. काय करू काय करू काय करू, तिच्या डोक्यात परत घाणेरडा प्लॅन येतो आणि त्यासाठी आता मला हा प्लॅन वर्कआउट करायलाच पाहिजे. मी मुक्ताला कदापि जिंकू देणार नाहीये, काहीही झालं तरी मुक्ता ही हारलीच पाहिजे, पण त्यासाठी मी काय करायला पाहिजे असा विचार करत ती इकडे तिकडे पाहते आणि सुचली युक्ती तर सुचलेली आहे, पण त्यासाठी सईला उठवायला पाहिजे असं म्हणत ती आता सईला उठवण्याचा प्रयत्न करते आणि विचार करते, पहिले हिला उठवते मग सागरला आत बोलवते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने माझा प्लॅन मी चालू करते असं म्हणत ती आता इकडे सईच्या इथे येते. सईच्या इकडे आल्यावरती ती आता सईला त्रास देण्याचं काम करायला लागते. इकडे तोपर्यंत कोमल आलेली असते मिहीरच्या जवळ आणि मिहीरचा हात तिने हातात घेतलेला असतो आणि त्याच वेळेला कोमल आता त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता मिहीर मात्र हात सोडवून घेत असतो. त्यावरती आता इकडे कोमल म्हणते, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे मला कळतच नाहीये की आपण दोघं जण नवरा बायको आहोत, नवरा बायको म्हणून आता आपण एक पाऊल पुढे उचलणं गरजेचं आहे, पण पण एकंदर तुझं हे बघता तू हे पाऊल उचलायला तयार नाहीयेस का, तू माझ्यापासून लांब पळतोयस का, असं म्हणत ती आता त्याचा हात आपल्या गालाला लावते. पण तरी सुद्धा मिहीर ऑकवर्ड होतो, तो हात काढून घेतो आणि मी रूमच्या बाहेर जातो असं म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे सांगायला लागते त्याला कोमल, म्हणजे ही रूम तुझी आहे आणि तू रूमच्या बाहेर का जाशील, आपण नवरा बायको आहोत, काही चोरी नाहीये आपल्याला भेटायला किंवा बोलायला. यावरती मिहीर ऑकवर्ड होतो. त्यावरती मग आता कोमल म्हणते, काय आहे तुझ्या मनामध्ये, म्हणजे अजूनही या सगळ्यामध्ये तू माझा बायको म्हणून स्वीकार केलेला नाहीयेस का, तू माझ्यावरती दया दाखवून लग्न केलंस का, तसं असेल तर सांग, मी तुझ्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणार नाही असं म्हणत कोमलचा सडेतोड उत्तर ऐकून जरासा मिहीर गडबडतो. मिहीर आता बोलायला लागतो, नाही ग तसं काही नाहीये. कोमल म्हणते, मग काय आहे या सगळ्यामध्ये, तू माझ्यापासून लांब लांब पळण्याचा प्रयत्न करतोयस, या गोष्टी मला समजतायत. त्यावरती मग मात्र आता इकडे मिहीर सांगायला लागतो, अगं तसं नाहीये. इकडे तोपर्यंत सावनीच्या डोक्यामध्ये युक्ती यायला लागते. सावनी या सगळ्या प्रकारामध्ये आता विचार करते, हा नंदी तर मी चोरलेला आहे, पण हा नंदी चोरून काय होणार आहे? मला तर कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मी या लोकांना आता ह्या नंदीपासून फक्त पूजा करण्यापासून थांबवेन, पण सईला थांबवण्याचा माझ्याकडे एकही मार्ग नाहीये. असं म्हणत ती आता नंदी उचलते आणि सागरला बोलवण्यासाठी ती बाहेर जाणार असते. त्यामुळे नंदी सागरने पाहिला तर खूप मोठी गडबड होईल म्हणून नंदी उचलून ती लपवून ठेवते. तोपर्यंत ती सईला उठवण्यासाठी येते आणि उठवण्यासाठी इतकी निर्लज्ज असते की ती या सगळ्यामध्ये सईला चिमटे काढते. चिमटे काढून सईला ती आता उघ उठवते. आता मात्र सईला अशा प्रकारे उठवल्यामुळे सई आता पूर्णपणे रडायला लागते. सई रडायला लागते आणि रडत रडत सई या सगळ्यामध्ये उठते. उठल्यावरती मग काय, मग हिला चांगला चान्स मिळालेला असतो आणि ती सांगते, सई माऊ सई माऊ काय झालं तुला, सई माऊ तू का रडती आहेस, असं म्हणत ती आता नाटक करायला लागते. सई सांगायला लागते, मला न दुखतंय. यावरती मुक्ता इकडे सावनी सांगते, अच्छा म्हणजे तुला बॅड ड्रीम आलं का, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी ना तुझ्या बॅड ड्रीमला पळवून लावेन पळवून, असं म्हणत ती आता तिला मुद्दाम दुसरा चिमटा काढते. बिचारी सई रडत असतानाच आता सावनी बाहेर येते. सावनी बाहेर आल्यावरती सागर तिला म्हणतो, तू तू इथे काय करतेस? यावरती सावनी म्हणते, ऐक तरी अरे, प्रत्येक गोष्टीवरती संशय घेणं बंद कर. मी इकडे आलेली आहे कारण ना सईचा प्रॉब्लेम झालाय, सई मगापासून रडती आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणायला लागतो, अगं मग ही गोष्ट मगापासून सांगायची ना, काय चाललंय तुझं, तू मला का नाही सांगितलंस? यावरती ती म्हणते, अरे मी सांगायलाच तर बाहेर आलेली आहे ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर धावत पळत आतमध्ये येतो. ज्या वेळेला सागर आतमध्ये येतो त्यावेळेला आता मात्र इकडे सावनीचा पुढचा प्लॅन चालू होतो. सावनी या सगळ्यामध्ये आता पुढचा प्लॅन करण्यासाठी तयार असते आणि त्यानंतर सागर म्हणतो, काय झालं काय झालं, तू असं काय करतेस, रडते, सई माऊ सई माऊ असं म्हणत तो सईला आपल्या जवळ घेतो. ज्या वेळेला सईला तो जवळ घेतो तोपर्यंत तिकडे आता येथे सावनी आणि ती म्हणते, कसं आहे ना, सईची जरा तब्येत बिघडलेली वाटते मला, तिचा मूड चांगला नाहीये, तब्येत ठीक आहे मूड चांगला नाहीये, तर आपण एक काम काय करूया, सई माऊसाठी आईस्क्रीम खायला मागवूया का, तिच्या फेवरेट फ्लेवरचं. काय सई माऊ खाशील का आईस्क्रीम, आणि तुझा पप्पा पण खाईल का आईस्क्रीम, मी पटकन आईस्क्रीम ऑर्डर करते. यावरती सागर नको म्हणत असतो, पण तरी सुद्धा सागर जरी नको म्हणत असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सावनी आता आईस्क्रीमची ऑर्डर देते. ती मोबाईलवरून कॉल करते आणि दोन आईस्क्रीम मागवते. हाच असतो सावनीचा खरा डाव. पण या सगळ्यामध्ये सावनी आता पूर्णपणे अडकणार असते किंवा फ्लॉप होणार असते.
कारण हे आईस्क्रीम सागर खाणारच नसतो. मग सावनी रिसेप्शनिस्टला फोन करून दोन आईस्क्रीम मागवते. इकडे तोपर्यंत आता मिहीर सांगत असतो, असं काय बोलतेस, अगं दया म्हणून मी तुझ्याशी लग्न का करेन? यावरती मी आता इकडे कोमल सांगायला लागते, मग काय तू असा माझ्यापासून जो लांब राहण्याचा प्रयत्न करतोयस ना, त्यामुळे मला असं वाटते की तू अजूनही मिहिकाला विसरलेला नाहीयेस. मग जर तू मिहिकाला विसरलेला नाहीयेस तर या सगळ्यामध्ये तू का लग्न केलंयस माझ्याशी? मला दया दाखवायलास ना, मला हे दया नको आहे, मला या सगळ्यामध्ये दयेसाठी मी लग्न केलेलंच नाहीये. मिहीर म्हणायला लागतो, अगं काय वेडी आहेस का तू, मी दया म्हणून का तुझ्याशी लग्न करेन? हे बघ कसं असतं म्हणजे प्रत्येक वेळेला मुलगाच पुढाकार घेऊन असं प्रेम व्यक्त करतो असं नसतं ग, मुलीसुद्धा पुढाकार घेतात. मी तसाच तो मागासलेला मुलगा आहे ना तसा आहे, मला पटकन हे करता येत नाहीये. त्यामुळे मला काय वाटतं, आपण नवरा बायको या नात्याने पुढे जाण्याच्या आधी आपण या सगळ्यामध्ये महत्त्वाचं काम एक करायचं आहे, ते म्हणजे आपण दोघं जण एकमेकांचे चांगले मित्र बनूया का? चांगले मित्र बनल्यावरती मगच आपल्याला एकमेकांचे लाईफ पार्टनर बनण्यासाठी योग्य होईल. तुम्हाला तुला काय वाटतं? असं म्हणत तो आता मिहीर कोमलला आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की का या सगळ्यामध्ये तो अजूनही आता तयार होत नाहीये. पण पण कोमलला काही ऐकायचंच नसतं. कोमलला माहिती असतं की याचं मिहिकावरतीच प्रेम आहे. मग ती सांगायला लागते, मग जर का या सगळ्यामध्ये मिहिका असती तर, जर मिहिकासोबत तुझं लग्न झालं असतं तर, तर तू या सगळ्यामध्ये अजूनही तिला तिला सुद्धा हेच म्हटलं असतास का की आपण चांगले मित्र होऊया, थांबूया आणि मग आपण नवरा बायको साथाने पुढे जाऊया. यावरती मिहीर एकदम चिडीचूप होतो. त्याला कळतच नाही की आपण कोमलला कशा पद्धतीने समजवायचं आहे. इकडे तोपर्यंत सावनीने आईस्क्रीम मागवलेले असतात आणि आईस्क्रीम आल्यावरती सावनी त्यात काहीतरी टाकते. टाकल्यामुळे आता इकडे सागर आणि सई हे दोघं जण झोपेत जाणार असतात. दोघं जण ज्या वेळेला झोपून जाणार त्यावेळेला सईला घेऊन सावनी पोबारा करणार असते, जेणेकरून तिचा आता तिला हरायला नको. बास, तिचा मोटिव्ह इतकाच असतो की आपण हरलं नाही पाहिजे. बाकी तिला स-, आपल्या मुलीबद्दल, आपल्या मुलाबद्दल किती प्रेम, आपुलकी, माया असते हे तर आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. मग आता ती दोघांनाही आईस्क्रीम देते आणि आईस्क्रीम टाईम, दोघांनीही आईस्क्रीम खाऊन घ्या असं म्हणत ती आता आईस्क्रीमचे दोन्ही बाउल देते. सई पटापटा पटापटा आईस्क्रीम खायला लागते. इकडे सागर मात्र आईस्क्रीम खाण्याची ॲक्टिंग करत असतो, पण सावनीला तो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की मी आईस्क्रीम खातोय. आणि आता या सगळ्यामध्ये दोघांचं आईस्क्रीम खाऊन होतं. सावनी वाट पाहत असते ती म्हणजे दोघांचं आईस्क्रीम संपण्याची. आणि आता थोड्याच वेळात दोघांचं आईस्क्रीम संपतं. इकडे दोघंही जण बेडवरती डाराडूर झोपतात. सावनीला वाटतं आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे.
त्याच वेळेला मग मात्र मिहीर सांगायला लागतो, अगं असं काय बोलतेस तू, मिहिकासोबत कंपॅरिझन करणं पहिलं बंद कर. म्हणजे कसं आहे, मी आणि मिहिका जर का आमचं लग्न झालं असतं ना तर या सगळ्यामध्ये या गोष्टी आल्याच नसत्या, कारण ना आम्ही दोघं एकमेकांचे खूप चांगले मित्र ऑलरेडी आहोत. आम्हाला दोघांना या सगळ्यासाठी बाकी कोणत्या गोष्टीसाठी हे करायची गरज नाहीये. एकमेकांना चांगल्या पद्धतीने आम्ही ओळखतो आणि हीच कम्पॅटिबिलिटी असल्यामुळे आम्ही दोघं जण नवरा बायको म्हणून कदाचित एकत्रितपणे आलो असतो. पण आता इथे मला नाही वाटत की मिहिकाचा विषय काढणं योग्य आहे. म्हणूनच मला असं वाटतं की आपण आधी चांगले मित्रमैत्रीण बनूया आणि त्यानंतर आपण नवरा बायको बनण्याचा विचार करूया. असं म्हणत तो आता इकडे कोमलला दूर लोटण्याचा प्रयत्न करत असतो. हे कोमलला समजत असतं आणि कोमल सांगते, म्हणूनच म्हणूनच मी तुला म्हटलं होतं की तुला या सगळ्यामध्ये माझ्याशी दया म्हणून लग्न केलेलं आहेस. यावरती मिहीर सांगायला लागतो, हे बघ कोमल, तू पुन्हा पुन्हा हे सगळं बोलू नकोस. आपण एकमेकांना वेळ देऊया, एकमेकांच्या नात्यांना वेळ देऊया आणि त्यानंतर मग आता आपलं नातं जे काही छान पद्धतीने होईल त्याचा स्वीकार करूया. तू उगाचच मी तुझ्यासाठी दयेपोटी लग्न केलं, मी हे केलं, मी ते केलं असा विचार करण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हणत मग मात्र तो कोमलला जरी समजवत असला तरी कोमल म्हणते, मिहीर तू जे काही बोलतोयस ना, तू बोलतोयस एक करतोयस एक, या सगळ्यामध्ये मला तुझ्यावरती विश्वास पटत नाहीये. कुठेतरी मिहीर थोडासा गडबडतो. गडबडलेला मिहीर या सगळ्यामध्ये आता जरासा काही तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण आता इकडे कोमल काही ऐकायला तयार नसते. मिहीर उठतो आणि बेडवरून बाहेर जातो. इकडे तोपर्यंत सावनीला वाटतं की आपला प्लॅन वर्कआउट झालेला आहे, आपण या सगळ्यामध्ये आता जिंकलोच समजायचं जवळजवळ. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सागर झोपलेला असतो आणि मग लगेचच ती बॅग भरायला लागते. ती आता बॅग भरते आणि ज्या पद्धतीने मुक्ता सईला घेऊन गेली होती ना, मी सुद्धा सईला पळूनच घेऊन जाणार, काहीही झालं तरी सईला मी इथे ठेवणारच नाहीये असं म्हणत ती आता सईला घेऊन पळून जाण्याचा प्लॅनिंग करायला लागते आणि आता सईची बॅग भरायला लागते. हा सागर हा सागर मला अजिबात इकडे थांबवू शकत नाही, अडवू शकत नाहीये असं म्हणत झोपलेल्या सागरकडे पाहत पाहत ती आता बॅग भरायला लागते. ज्या वेळेला ती बॅग भरायला लागते तोपर्यंत इकडे आता ती विचार करते, हा सागर झोपलाय, त्याच्या आधी उठायच्या आधीच मला या सगळ्यामध्ये आता सई माऊला घेऊन पळून जायला पाहिजे. बॅग भरून झाल्यावरती ती आता सागरचा हात बाजूला करते. सागरचा हात बाजूला करून ती ह्या सगळ्यामध्ये आता लगेचच सावनीला उचलण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला ती सावनीला उचलण्याचा प्रयत्न करायला लागते तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता सागर उठून बसतो. सागर ज्या वेळेला उठून बसतो तेव्हा मात्र सावनीच्या पायाखालची जमीन हादरते. तू तू जागा आहेस? यावरती सागर म्हणतो, कसं आहे, एकदा का दुधाने तोंड पोळलं ना की माणूस ताक सुद्धा फुंकून पिंकून पितो ग सावनी. म्हणजे मला माहिती होतं की तू सहजासहजी कोणतीही गोष्ट अशी करणार नाहीयेस, मला इकडे बोलवणं, आईस्क्रीम खायला घालणं, त्यामुळे मी अलर्ट होतो. तू ज्या वेळेला आईस्क्रीम ऑर्डर केलंस ना ती फक्त खाण्याची मी ॲक्टिंग केली होती, पण मी या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे ते खाल्लं नव्हतं आणि तुझा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे सावनी. तू या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली आहेस. मी आईस्क्रीम न खाल्ल्यामुळे मी तुझा डाव ओळखलेला आहे. तुला काय वाटतं, तू आधीसुद्धा अशाच कुरघोड्या करत राहशील आणि आत्तासुद्धा अशाच कुरघोडी करशील, तर या कुरघोडींना आम्ही एक्सेप्ट करू का? तू आता बघशीलच तुला कशा पद्धतीने मी आता धडा शिकवतो. असं म्हणत सागरने तिचा प्लॅन अचूक प्लॅन फ्लॉप केलेला असतो आणि पुन्हा माझ्या सईला माझ्यापासून दूर नेण्याचा जर प्रयत्न करण्याची प्रयत्न जरी केलास ना तर गाठ माझ्याशी आहे असं तिला धमकी देतो. सावनी विचार करते, काय करू ह्या दोघांचं, म्हणजे हे दोघं तर माझ्या पाचवीलाच पुजलेले आहेत, मला एकटं सोडायला मागतच नाहीयेत, ही सई काही मला पळवून नेणं शक्य नाहीये, काय करू काय करू असा सावनी विचारच करत असते. सागर म्हणतो, विचार सुद्धा करू नकोस, कारण तुला तुझा विचार प्रत्यक्ष अंमलात येणार नाहीये असं म्हणत सागरने तिला चांगलंच फटकारलेलं असतं. सावनी चिडते आणि हे मुक्ता आणि सागर हे दरवेळेला जिंकतात, दरवेळेला जिंकतात, काय गरज पडली ह्यांना माझा प्लॅन फ्लॉप करण्याची? यावरती सागर सांगत असतो, तू का हे सगळं करतेस ग, काय गरज काय पडले तुला? हे बघ, तू जी काही चुकी केलीस ते सुधारण्याची तुला संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं कर, संधीचं सोनं करून आता तरी सुधार, आपल्या मुलांच्या नजरेमध्ये जरा तरी चांगली आई बनण्याचा तू प्रयत्न करशील अशी मला अपेक्षा आहे. असं म्हणत सागर आता तिला चार शब्द सुनावतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे आता हर्ष दारू पिऊन आलेला असतो आणि तो आता मिहिकावर तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करत असतो. तो मिहिकाला सांगत असतो, लग्नाचा नवरा आहे मी तुझा आणि आता तुझ्या डोक्यामधून ते मिहीरचे विचार काढून टाका, सारखं सारखं मिहीरचा विचार करणं लगेचच थांबव. त्यावरती मग मात्र मिहिका म्हणते, हे बघा, तू मला सांगू नकोस हर्ष मी काय करायचं ते, मी आधी पण मिहीरचीच होते, मी आत्ता सुद्धा मिहीरचीच आहे, त्यामुळे मी या सगळ्यामध्ये तुझं काही ऐकणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष म्हणतो, काय तू माझं ऐकणार नाहीयेस, तू माझं ऐकणार नाहीयेस, थांब, तू कसं माझं ऐकत नाहीस ना तेच मी तुला दाखवतो. असं म्हणत तो आता मिहिकाचे केस पकडतो आणि केस पकडून तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतो, तिला आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला बाजूच्या असलेल्या एका बाउलमधून जो फोक असतो तो फोक आता मिहिका हातात घेते आणि त्याच्यावरती वार करते. गळ्यावरती त्या काट्या चमच्यामधल्या काट्याचे तीनच्या तीन वळ असे काही त्याच्या आता मानेवरती उमटतात की तो कळवळतो. दारू प्यायलेला असतो आणि त्यातच केलेला मिहिकाने हल्ला, त्याचे पाय लटपटायला लागतात, त्याचा पूर्णपणे घसा दुखायला लागतो आणि आता त्याच्या रक्तसुद्धा यायला लागतं. हे सगळं चालू असताना तो आता चिडतो आणि मिहिका तुला सोडणार नाहीये, या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. मिहिका म्हणते बदला ना, जा घे जा, मी सुद्धा बघते की तू मला कसा हात लावतोस ते, मला हात लावण्याची हिंमत सुद्धा करायची काहीच गरज नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेली मिहिका त्याच्यावरती डायरेक्ट अटॅक करायला लागते आणि या सगळ्यामुळे आता मात्र तो घाबरतो, कारण ऑलरेडी दारू पिलेला असतो, त्याचे हातपाय लटपटत असतात. पुन्हा जर का मिहिकाने खरंच हा चमचा घुसवला तर आपलं काही खरं नाहीये. मग तो अक्षरशः तिकडून पळून जातो. मिहिका रडायला लागते. एकतर त्याच्या मूर्खपणामुळे किंवा त्याच्या रागामुळे मिहिकाने आपलं बाळ गमावलेलं असतं, जे मिहिरची आठवण आहे असं ती मानत असते आणि त्यासाठी ती त्या बाळाला जपत असते. पण यांनी यांनी मात्र तिला आता पोटावरतीच पाडून तिच्या बाळाचा पूर्णपणे नष्ट केलेलं असतं आणि त्यामुळे चिडलेली मिहिका या सगळ्यामध्ये त्याच्यावरती रागवलेली असते. इकडे तोपर्यंत मुक्ता आता सई येणार म्हणून सगळी तयारी करत असते. सागर म्हणतो अरे वा, इतकी सगळी तयारी. त्यावर ते मुक्ता सांगते आज माझं बाळ इतक्या दिवसांनी घरी येणार आहे ना आणि त्यामुळे त्यामुळे मी सगळी तयारी करते असं ती आता सागरला फोनवरती सांगत असते. सागर म्हणतो अरे वा, म्हणजे आज आमची मजाच आहे म्हणायची तर. मुक्ता सांगते हो, तुम्ही एकदा सईला कधी घेऊन येताय असं मला झालेलं आहे. सई इकडे आली ना की पुढच्या गोष्टी अगदी सुरळीत होतील. सागर म्हणतो काळजीच करू नका, मी इकडे थांबलोय कशासाठी, मी मुळातच याच कारणासाठी इकडे थांबलेलो आहे की काहीही झालं तरी ती सावनी सईला घेऊन पळता कामा नये, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आता मी सईला घेतल्याशिवाय काही येत नाहीये, त्यामुळे तुम्ही जरा बिनधास्त राहा असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता मुक्ताला समजावून सांगत असतो की टेन्शन घेण्याचं काहीच काम नाहीये, मी आहे ना, मी सईला घेतल्याशिवाय काही येत नाहीये. मुक्ता म्हणते मी सईच्या आवडीचं सगळं केलंय, तिला केक सुद्धा करून ठेवलाय, कधी एकदा सई माऊ येईल आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आपण हे सगळं सेलिब्रेशन करू असं मला झालेलं आहे. सागर म्हणतो आता जास्त तुम्हाला वाट पाहण्याची काहीच गरज नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमचा इंतजार संपलेला आहे. यावरती मुक्ता म्हणते हो, आज आपल्याकडे महाशिवरात्रीचं पण पूजन आहे, पिंडीची आणि आता आपली नंदी महाराजांची पूजा आहे, तुम्ही लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा, या पूजेला मला सई माऊ सुद्धा पाहिजे. यावरती सागर म्हणतो काळजी करू नका, काहीही झालं ना तरी सई माऊला घेऊनच मी येणार आहे. सई जोपर्यंत इकडे येत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते मी वाट पाहते असं म्हणत मुक्ता फोन ठेवते आणि आता महाशिवरात्रीच्या तयारी करायला सुरुवात करते. महाशिवरात्रीच्या पूजेची तयारी करत असताना तिकडे इंद्रा येते आणि काय ग मुक्ता, मुक्ता लवकर ये, मुक्ता लवकर ये असं ओरडून ओरडून बोलायला लागते. मुक्ता म्हणते काय झालं मम्मी, तुम्ही का ओरडलात? यावरती ती सांगायला लागते अगं महाशिवरात्रीचं पूजनाची तयारी करायला तुला सांगितली होती ना. यावरती मुक्ता म्हणते काही चुकलंय का माझं? त्यावरती आता इकडे सांगायला लागते तिला इंद्रा, अगं असं काय करतेस, चुकलंय म्हणजे तुला मी काल नंदी महाराजांची मूर्ती दिली होती ना, आपल्या सात पिढ्यांची पारंपरिक मूर्ती गेली कुठे ती? यावरती मुक्ता म्हणते मम्मी तुम्ही मला ती मूर्ती दिलीत ना, त्यानंतर ती मूर्ती मी तिकडेच तर ठेवली होती, इथेच ती मूर्ती होती, इथून ती मूर्ती कुठे जाईल मला नाही माहिती की ती मूर्ती इथून कुठे गेली ते. यावरती आता इकडे सांगायला लागते असं कसं? इंदिरा म्हणते अगं असं कसं होईल, ही मूर्ती गेली तरी कशी? यावरती आता मुक्ता विचार करायला लागते. त्यानंतर इंदिरा म्हणते मी खरं सांगू का तर मला गोष्टी काही कळतच नाहीये, मला कळत नाहीये की या गोष्टी कशा घडतायत ते. आपल्या घरातून नंदी महाराजांची चोरी झाली आणि या सगळ्यामध्ये आपलं काय कळलं पण नाही, मला खूप भीती वाटते ग, सईच्या बाबतीत ही आता असं काही करणार नाहीये ना. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते हे बघा मम्मी, तुम्ही मनामध्ये कोणतेही अभद्र विचार आणण्याचा प्रयत्न करू नका आणि त्याचमुळे आता आपण पॉझिटिव्ह बोलूया, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये माझ्या सईमाऊला घेऊन येणार म्हणजे येणारच असं म्हणत मुक्ताने शब्द दिलेला असतो. मुक्ता आता सावनीच्या रूमवरती येते, रणरागिणी बनत तिथे आता असलेला मॉप घेऊन ती आता सावनीवरती हल्ला करते. सावनीला मुक्ता साक्षात रणचंडिकेचं रूप दिसते आणि सावनीच्या पायाखालची जमीनच हादरते. फायनली मुक्ता आता आपला नंदी घेऊन आपल्या घरी परत येणार असते.